हॅलो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. सगळ्यांनाच माहिती आहे की घरातला सगळ्यात जास्त महत्त्वाचा भाग म्हटलं तर बेडवरचे बेडशीट, सोफ्यावरचे बेडशीट किंवा कोणतेही असेल तर हे ज्या वेळेला क्लीन आणि नीटनेटकं दिसतं तर त्यावेळेलाच घरामध्ये एकदम स्वच्छता आणि छान दिसतं. पण आपल्या सगळ्यांच्याच घरी जे काही बेडशीट असतात तर ते आपण कितीही नीट केले तरी ते प्रत्येक वेळेला अशा पद्धतीने चुरगळते, इकडे तिकडे अस्ताव्यस्त होत असते, जसं की माझ्यासोबतही होतं. आणि हे नेहमीचंच आहे, आपण सकाळी आवरलं परत दुपारी जर त्यावरती बसलो तर परत ते अजून अस्ताव्यस्त होतं. दुपारी आवरल्यानंतर परत संध्याकाळी, आणि लहान मुलं असतील तर मग पाहायचं कामच नाही. जेव्हा जेव्हा आपण त्यावरती बसणार ते इकडं तिकडे सरकणार आणि नेहमीच ते खराब दिसणार. प्रत्येक वेळेलाच आपल्याला हे आवरावं लागतं आणि यामध्ये आपला भरपूर वेळ जातो. वेळ जाऊनही ते व्यवस्थित असं दिसत नाही. तर आज मी तुमच्यासोबत एक छान अशी आयडिया शेअर करणार आहे जी की तुम्हालाही खूप फायद्याची ठरेल आणि एकदम कमी आणि स्वस्तात मस्तसुद्धा. तर बऱ्याच वेळेला आपण असे नॉर्मल जेव्हा बेडशीट घेतो आणि आता त्या बेडशीट जर व्यवस्थित बसत नसतील तर करायचं काय, तर घरीच आपण फिटेड बेडशीट बनवू शकतो, जे की मी सुद्धा हे केलेलं आहे. मला पण बऱ्याच दिवसांपासून फिटेड बेडशीट विकत घ्यायचे होते, पण घरी माझ्याकडे असे दोन तीन बे एक्स्ट्राचे बेडशीट असल्यामुळे मला काही ते घेणं शक्य झालं नाही. तर माझ्याकडे घरी जे काही बेडशीट आहेत त्याच बेडशीटाला मी इलास्टिक लावून फिटेड बेडशीट बनवणार आहे. तेच मी तुमच्यासोबत शेअर करते, एकदम कमी वेळेमध्ये होते. तर बेडशीट जेव्हा आपण गादीवरती अशा पद्धतीने अंथरतो तर चारही बाजूने सेम असेल अशा प्रकारे हे व्यवस्थित आपल्याला अंथरून घ्यायचं आहे. चारही बाजूनी अंथरून झाल्यानंतर आपल्याला दहा पंधरा इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. दहा इंच जरी एक्स्ट्रा ठेवलं तरी पण चालेल. माझा बेड थोडासा मोठा असल्यामुळे मी पंधरा इंच ठेवले आणि त्यापेक्षाही खूप जास्त असेल तर एक्स्ट्राचं बेडशीट मी इथे कट करून घेते आहे. तर तुमच्या बेडची जी काही साईज आहे त्यावर या सगळ्या गोष्टी डिपेंड राहतात. म्हणजे आपलं आतमध्ये थोडंसं फोल्ड झालं पाहिजे या हिशोबाने तुम्ही कमी जास्त साईज याची करू शकता. आणि माझं थोडंसं हे म्हणजे एक्स्ट्राचं बेडशीट असल्यामुळे हे मी कट करून घेते आहे, म्हणजे जेणेकरून चारी बाजू ज्या आहेत बेडशीटच्या त्या तर त्या सेम येतील.
चारी बाजूंनी व्यवस्थित असं अंथरून झाल्यानंतर एक कोपरा घ्यायचा आणि एका कोपऱ्यामधून आपल्याला जे एक्स्ट्राचं बेडशीट आहे तर ते व्यवस्थित असं फोल्ड करून पाहायचं. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एका कोपऱ्यावरती मी पहिल्यांदा पॉईंट केला आणि त्यानंतर अशा पद्धतीने पलीकडच्या किंवा अलीकडच्या कुठल्याही एका साईडला धरून घ्यायचा आणि तिथून व्यवस्थित असं आपल्याला मार्किंग करून घ्यायची. तर आता एक्स्ट्राचा जो आहे तर तो सुद्धा मी इथे पॉईंट केला आहे, पेनाच्या साहाय्याने तुम्ही करू शकता. एक्स्ट्रा जो आहे तो एवढा आहे, तो डायरेक्टली अशा प्रकारे आपल्याला कट करायचा नाही आहे. आणि तिथून खालची जी बाजू आहे तर ती किती आहे ती मोजून पाहायची आणि सेम तसंच पलीकडच्या साईडला आपल्याला धरून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं पहिल्यांदा मी नोट केलं आहे आणि त्यानंतर पलीकडे पण सेम तसंच फोल्ड किती होते पलीकडे किंवा अलीकडे कुठल्याही एकाच बाजूला करायचं. आणि इथे सुद्धा मी परत एकदा याला पॉइंट आउट करते आणि पलीकडच्या साईडला पण सेम तसंच करून आपल्याला तेवढा जो पार्ट आहे तर तो कट करून घ्यायचा आहे. तुम्ही जर व्यवस्थित पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. सेम तसंच चारी बाजूनी आपल्याला करायचं आहे. तर आता इथे सुद्धा पाहू शकताय जो एक्स्ट्राचा पार्ट आहे खाली तर तो एकदम कॉर्नरला पहिल्यांदा आपल्याला पकडायचं आणि तिथून खालचा जो कॉर्नर असतो तिथपर्यंत बेडशीट पकडायचं. जेव्हा तुम्ही बेडशीटच्या कॉर्नरला पकडता तर त्यावेळेलाच अलीकडची एक साईड आणि पलीकडच्या साईडला पकडून अशा पद्धतीने ते दोन्ही एकमेकाला जॉईंट करायचे आणि हा जो कॉर्नर आहे तर तो आपल्याला हा एवढा साईजचा कट करून घ्यायचा आहे. मी जर सांगितलेलं कळत नसेल तर तुम्ही व्हिडिओ जर नीट काळजीपूर्वक पाहिला तर तुमच्या लक्षात येईल. आणि अशा पद्धतीने चारी बाजूनी हे जी कोणे आहेत तर ते व्यवस्थित असे कट करून घ्यायचे. पण यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटलं तर जेव्हा तुम्ही फिटेड बेडशीट बनवता तेव्हा बेडशीट जे आहे ते एक्स्ट्राचं पाहिजे. जसं की आता तुम्ही पाहू शकताय माझं जे बेडशीट होतं ते खूप जास्त एक्स्ट्राचं आहे आणि प्रत्येक साईडने कमीत कमी दहा दहा इंच तरी एक्स्ट्रा पाहिजे. तर त्यावेळेलाच तुम्ही असं हे बेडशीट छान पद्धतीने घरी स्टिच करू शकता. तर आता इथं मी सगळं बेडशीट बाजूला काढून घेतले. इलॅस्टिक लावण्यासाठी आपल्याला किती इलॅस्टिक घ्यायची आता ते आपण यामध्ये पाहणार आहोत. तर चारी बाजूने आता गादी मी इथे व्यवस्थित ठेवलेली आहे आणि एका साईडने आपल्याला मोजून घ्यायचं दहा ते पंधरा इंच अशा पद्धतीने घ्यायचं आणि तिथून मार्किंग करायची. एका कॉर्नरमधून अलीकडच्या साईडला मी पंधरा इंच घेतले आणि पलीकडच्या साईडने सुद्धा सेम पंधरा इंच घ्यायचं आणि तेच समोरच्या बाजूला सुद्धा आता मी करून घेते. एक मार्किंग पॉईंट इथे मी सेंटरला केला आहे. सेम तसंच अलीकडे आणि पलीकडच्या साईडने पंधरा पंधरा इंच घेऊन इथंसुद्धा एक मी मार्किंग पॉईंट करते आणि दोन्ही हे मार्किंग पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे.
सेम पलीकडच्या साईडने सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने करायचं आहे. माझा जी बेड आहे तर तो क्वीन साईजमध्ये आहे. तुमचा छोटा असेल तर तुम्ही पंधरा इंचाच्या ऐवजी दहा ते बारा इंच घेतलं तरी पण ते सफिशियंट होतं. तर अशा पद्धतीने आतमध्ये जो आहे तर तो आयात तयार होतो. आणि आता इलॅस्टिक कसं मोजायचं तर ते पाहूया. आता मी इथे इलॅस्टिक घेतलेलं आहे. इलॅस्टिक घेताना आपल्याला आतमध्ये जो मी मार्किंग केली आहे त्या मार्किंगनुसार इलॅस्टिक असं व्यवस्थित प्रॉपरली मोजून घ्यायचं आणि पूर्ण चारी बाजूनी झालं होईल एवढं घ्यायचं. तर मी पूर्ण चारी बाजूने तुमच्यासमोर मोजत नाही आहे. एक बाजू झाली आहे, आता दुसरी बाजूसुद्धा घेत आहे आणि दुसरी बाजू झाल्यानंतर त्याच्या डबल इलॅस्टिक मी घेत आहे, म्हणजेच आपलं ते चारी बाजूनी सेम असं इलॅस्टिक होईल. तर जे इलॅस्टिक आपण मोजून घेतले त्यामधून परत आपल्याला दहा ते पंधरा इंच इलॅस्टिक कमी करून कट करून घ्यायचं, जेणेकरून ते एकदम फिट आणि व्यवस्थित असं राहील, म्हणजे आपलं फिटेड बेडशीट तयार होईल. तुम्ही जर चारी बाजूनी मोजून जेवढं प्रॉपर इलॅस्टिक होतं तर तेवढंच घेतलं तर ते मग थोडंसं लूज होईल आणि जे बेडशीट आहे तर ते एकदम फिट आणि व्यवस्थित राहणार नाही. बेडशीटच्या चारही बाजू मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेल्या आहेत आणि आपली इलॅस्टिक ज्या साईजची आहे त्यापेक्षा थोडंसं जास्त ठेवून अशा प्रकारे पूर्ण जे आहे ते चारी बाजूनी फोल्ड करून घ्यायचं. हे करत असताना आपल्याला दोन मोठ्या साईड ज्या असतात तर त्या दोन्ही मोठ्या साईडमध्ये थोडंसं आपल्याला ओपन ठेवायचं आहे दोन्ही साईडनी, जेणेकरून इलॅस्टिक घालायला आपल्याला सोपं जातं. तर आता इथे पाहू शकताय मी इलॅस्टिक इथे घालत आहे. तर दोन्ही मोठ्या साईडने आपण जेव्हा ओपन ठेवलं तर त्यावेळेला इलॅस्टिक घालताना खूप जास्त ओढलं जात नाही आणि इलॅस्टिक प्रॉपरली बसतं. तर त्यामुळे दोन्ही साईड ओपन ठेवूनच मग नंतर हे करायचं. आता एक जी साईड ओपन आहे तिथून मी अशा पद्धतीने मोठ्या साईजची पिन घेतली आहे आणि त्या पिनमध्ये इलॅस्टिक लावून ही इलॅस्टिक मी अशा पद्धतीने घालून घेणार आहे. एका साईडने इलॅस्टिक घालायची आणि दुसऱ्या साईडने आपल्याला ही काढायची आहे. दोन साईड असल्यामुळे एक पार्ट आपला पूर्ण होतो पण दुसरी बाजू तशीच राहते. एका बाजूने घातलेली आपण जेव्हा दुसऱ्या बाजूने काढतो तर त्याच बाजूने परत घालायची नाहीये. आणि आपण सुरुवातीला जिथून घातली होती तर आपली इलॅस्टिक इकडं शिल्लक आहे त्याच बाजूने आता मी ही इलॅस्टिक घालणार आहे. अशा पद्धतीने केल्यामुळे खूप जास्त गुंता होत नाही आणि इलॅस्टिक घालायलाही खूप आपल्याला चांगली मदत होते. तर आता ही पहिल्या बाजूने जिथून घातली आहे तर त्याच बाजूने मी इलॅस्टिक दुसरी जी शिल्लक राहिली होती तर ती अशा पद्धतीने घालून घेते आणि अशी ओढून घ्यायची, जेणेकरून आता जी एक आपण दुसरी बाजू ओपन सोडली होती तर तिथून ही दुसरी पण इलॅस्टिक निघेल आणि त्यानंतर मग त्या दोन्ही ज्या इलॅस्टिक आहेत तर त्या दोन्ही पण चांगल्या आपल्याला शिवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या पण व्यवस्थित प्रॉपरली राहतील.
आता इथे तुम्ही पाहू शकताय दोन्ही बाजूनी मी इलॅस्टिक काढली आहे आणि इथे अशा पद्धतीने शिवून घ्यायची आणि त्यासोबतच पहिला जो आपण ओपन पार्ट सोडला होता तर तो पण फोल्ड करून व्यवस्थित असा शिवून घ्यायचा आणि सगळीकडून असं समांतर होईल अशा पद्धतीने करून घ्यायचं, जसं की तुम्ही पाहत आहात. तर अशा पद्धतीने शिवल्यानंतर आपलं जे बेडशीट आहे तर ते व्यवस्थित होईल. इथे माझं बेडशीट पूर्ण शिवून रेडी झालेलं आहे आणि आता मी तुम्हाला घालून दाखवते की घातल्यानंतर कसं बसतंय आणि कसं दिसतंय ते. तर ही गादी खूप जास्त जड असल्यामुळे या गादीला तर खूप जास्त गरज होती, कारण ते व्यवस्थित असं डेलीमध्ये घालताच येत नव्हतं. डेलीचं बेडशीट किती पण झटकलं तरी ते निघायचं, सारखं सारखं नीट करणं जमायचं नाही. तर त्यामुळे मी खूप जास्त हे मनावर घेतलं आणि फायनली मी केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकताय माझे सेम साईजचे बेड असल्यामुळे कुठल्याही बेडला मला हे जमतं. तर आता एकदम व्यवस्थित असं बेडशीट मी लावून घेतलेले आणि तुम्ही पाहू शकताय दिसायलाही किती सुंदर आणि एकदम छान दिसतं. म्हणजे आपलंही काम खूप झटकीपट होतं, कमी वेळामध्ये होतं. परमनंट एकदा असं काही गोष्टी असतात ती ज्या आपल्याला केल्या तर ते आपलं रेग्युलरचं जे काम आहे तर त्यामध्ये आपला वेळ पण वाचतो. जेव्हा हे आपण असं पाहतो तर तेव्हा आपल्याला बसायलाही खूप छान वाटतं. तर आता पाहू शकताय तुम्ही माझं इथं बेडशीट मस्त तयार झालं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ ते कमेंट करून सांगा आणि तुम्हीही घरी अशा पद्धतीने छान बेडशीट नक्कीच तयार करा.